पावलो पावली प्रतिपदा, पावलो पावली आपण स्वतःच्या स्वरूपाला जाणलं तर आपल्याला प्रतिपदा समजली. एक पाऊल उचललं की हा मी चिदानंद म्हणून जाणीव करायची आणि असं आपण जर जाणीव केली तर आपल्याला प्रतिपदा जीवनात उतरली. करतो का आपण की चालताना मी चालणारा नाही जाणणार आहे, खाताना मी खाणारा नाही जाणणार आहे, बोलताना मी बोलणारा नाही जाणणारा आहे. आणि असं जर आपण प्रत्येक क्षणी काय केलं, स्वतःला जाणलं तरच आपल्याला प्रतिपदा समजली जाते. म्हणून 201 202 गाथेमध्ये पद पद म्हणजे काय सांगितलं की जे त्रिकाली अनादी अनंत ध्रुव स्वभाव आहे तेच आपलं पद चैतन्य पद आहे. आणि त्या पदाला सोडून बाहेरचं पद पद नाही, आपद. आपद म्हणजे संकटाचं स्थान आहे. आणि असं आपण बाहेरच्या संकटाच्या स्थानाला पद समजतो. मग आपल्याला वाटतं मी अध्यक्ष आहे, मी सेक्रेटरी आहे, मी उपाध्यक्ष आहे. असं आपण काय करत राहतो की बाहेरच्या पदाला आपलं पद समजून घेतो. पण वास्तविक पाहता ती पदं कशी आहेत, थोड्या दिवसाची, 5 वर्षाची, 1 वर्षाची वगैरे असतात. आणि उलट ते पद गेलं म्हणून परत काय होते, आकुलता होते. म्हणून मी माझा जाणणार आहे, जाणणार आहे असं आपण स्वतःला जाणलं तर ह्या संकटाच्या पदामध्ये आपण पडणार नाही. म्हणून आपलं चैतन्य पद आतमध्ये सदैव आहे आणि त्या पदाला जाणलं तर प्रतिपदा साजरी झाली. प्रति म्हणजे प्रत्येक पावलोपावली, पद म्हणजे चैतन्य, त्रिकाली ध्रुव स्वभाव, त्या पदाला विषय करून आपण जाणलं तर आपली प्रतिपदा सार्थक आहे. आणि ते सोडून काय केलं, सकाळपासून पुरणाची पोळी केली, अजून
साडी घातली, साडी दागिने, साडी दागिने,
साडी दागिने पण केले. तर अशी पांढरी साडी नेसून आलं असतं तर प्रतिपदा आपल्या जीवनात उतरली असती. आपल्याला अजून त्या बाहेरच्या साडी दागिनेमध्येच आनंद वाटायला लागलाय, पण ते काही आपलं स्वरूप नाही. म्हणून आपण आपल्या चैतन्य स्वरूपाचं पद जाणलं तर बाहेरची सगळी आपद पद जी पद नाही त्या आपद म्हणजे संकटाला प्राप्त होणार नाही. म्हणून प्रतिपदा म्हणजे काय आहे की प्रतिपदा म्हणजे जीवनातला वर्षातला पहिला दिवस. आणि त्या पहिल्या दिवशी काय करायचं, स्वभावाला जाणायचं. आत्ता म्हणतोय पण इतके दिवस काय केलं, नवीन कपडे आणायचे, दागिने आणायचे, कुठेतरी जायचं आणि ते आणायला परत मुंबई पुण्याला हिंडून यायचं. म्हणजे किती किती सगळं आपण असंयम करतोय. म्हणून मी माझा जाणणार आहे, जाणणार आहे असं आपण जाणलं तर ही बाहेरची चुकीची परंपरा संपली. दिवाळीला वेगळे कपडे, प्रतिपदेला वेगळे, म्हणजे सगळीकडे आपण काय करत राहतो, भोगाची रुची करत राहतो. आणि या भोगाच्या रुचीनेच आपलं काय होतं, दुःख होतं, संकट होतं. म्हणून काय सांगितलं की किती आपण नवीन नवीन कपडे आणले, सगळं आणलं आणि ते जायची वेळ आली तर राहतात का आपल्याबरोबर कायम? लगेचच कुठून तर उड्या मारून जातात. बसवर सगळ्या बॅग आहेत आणि त्या बॅगा सगळ्या काय केलं, वरच्यावर कुणीतरी काय केलं, काढून घेतल्या. मग काय झालं? आपल्याला वाटतंय की आपलं सगळं सुरक्षित आहे. सुरक्षित आहे का? आणि मग नंतर आता कपडे घालायला सुद्धा नाहीत म्हटलं की पटकन घर गाठलं. म्हणजे काय झालं की त्या वस्तूंमध्ये आनंद नाही आणि ते जाण्याची वेळ आली, त्याची उस समायची योग्यता. आणि का गेलं तर आपल्याला आपण कुणाचं तरी असंच काय केलं होतं, चोरलं होतं, त्यामुळे आपलं चोरीला गेलं. बघा त्या श्रीपूरला सुमनबाई आहेत, त्यांच्या घरामध्ये खूप दागिने, ते यात्रेला गेले होते, 3 फॅनमध्ये 3 सुन्यांचे दागिने टाकले होते. त्याच्यानंतर सगळे चांदीची भांडी देवाची वगैरे तिथंच होती, कॅशसुद्धा होती तिथं 10,000. परंतु ते आलेल्या लोकांनी काय केलं, फक्त त्यांची माहेरहून नेलेल्या साड्या वेगळ्या ठेवल्या होत्या एका बॅगेमध्ये, तेवढीच बॅग नेली. मग तेवढीच का गेली? तर तेवढंच त्यांना कधीतरी चोरण्याचे भाव झाले होते म्हणून त्यांचं तेवढंच गेलं. मग बघा आपल्याला आपण कसं करत असतो की काही ना काही कुणाचं लंपास करण्याचे भाव करतो, कुणाचं आपल्याला आवडली वस्तू तर आपल्याला पाहिजे वाटतं, किंवा कुणाचे दागिने आवडले तर ते पण आपल्याला पाहिजे वाटतात. मग हे सगळं आपलं काय चाललंय की चुकीचं चाललंय. म्हणून मी माझा जाणणारा आहे असं आपण आपल्या चैतन्य स्वभावाला जाणलं तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती. पण आपल्याला सगळे क्रोध, मान, माया, लोभ सगळे विकारी भाव करण्याची काय लागली आहे रुची, आणि त्या विकारी भावांनीच आम्ही काय झालो आजपर्यंत हैराण. मग बघा की त्या सॉक्रेटिसची झानटिपी पत्नी असते आणि ती इतकी क्रोधी असते आणि तो सॉक्रेटिस तत्वज्ञानी असतो आणि तो काय करत असतो, दिवस रात्र मुलांना तत्वज्ञान शिकवत असतो आणि तिला ते अजिबात काय आहे आवडायचं नाही. आणि मग तिनं काय केलं की एक दिवस म्हटलं आता ह्यांना वटणीवर आणायचं म्हणून डाळ शिजायला ठेवली आणि त्यांचा क्लास चालू तरी त्यात सांगून गेली की एवढं लक्ष ठेवा, आणि एवढं लक्ष ठेवा म्हणून सांगितली, गेली आणि हे आपल्या शिकवण्यात मग्न. आणि मग आता ती पाणी घेऊन भांडा घेऊन आली आणि आलं की दारात वास काय आला, डाळ करपल्याचा. आणि मग इतका क्रोध झाला की आलेला हंडा शिव्यांची लाखोली वाहत वाहतच त्यांच्या डोक्यावर होती, कुणाच्या, नवऱ्याच्या. आणि तरी सुद्धा ते बिचारे शांतच आहे. आणि आता काम कुणाचं वाढलं, तिचंच वाढलं. परत पाणी आणायला जायचं आणि परत डाळ शिजायला टाकायची. म्हणजे क्रोधामध्ये माणसाला कळतं का आपण काय करतो आणि काय करावं करू नये. आणि यामुळंच आमचं सगळं जीवन बर्बाद होत आहे. कधी क्रोध करतो, कधी मान, कधी मायाचार, कधी लोभ. आणि हे सगळे विकारी भाव करूनच आम्ही काय झालो आजपर्यंत हैराण झालो. तेच आम्ही न्याय काय न्याय काय असा जर आम्ही विचार केला तर आमची सगळी दुर्दशा संपली. म्हणून काय म्हणतात कलशामध्ये, आत्मस्वभावम परभाव भिन्न. हा आत्मस्वभाव परभावांपासून अत्यंत भिन्न आहे. आपूर्ण माद्यंतम विमुक्तम एकम. हा आत्मस्वभाव अपूर्ण परिपूर्ण आहे. आदी अंत याने काय आहे, रहित आहे, एकरूप आहे. आणि अशा ह्या स्वभावाला जाणलं तर काय होतं, विलीन संकल्प विकल्प जालम, सगळे विकल्प संकल्पाचे जाळ निघून जातात. आणि प्रकाशयन शुद्ध नयाः अभ्युदेती, प्रकाशन शुद्ध नया अभ्युदेती म्हणजे प्रकाशित होणारा शुद्ध नय, आणि तो प्रगट होतो. आणि तो असा प्रगट होतो की त्या शुद्ध नयाचा विषय जर आम्ही जाणला, आत्मस्वरूपाला जाणलं तर बाहेरच्या ह्या भोगाच्या विषयांची रुची, कपडे दागिन्याची रुची सहजच संपली. आपल्याला काय वाटतं, जावेजवळ 20 तोळे आहेत, मग माझ्याकडे 25 पाहिजे. कुठं चालला ईर्ष्या मत्सर त्या वस्तूंमध्ये? उलट काय म्हणायचं, तुझ्याजवळ 20 आहेत ना, तुला अजून पाहिजे असते तर माझ्यातले 5 घे अजून. असे जर विचार केलं तर काय होईल तिथं? चांगलं होईल की वाईट होईल? चांगलं होईल. पण आम्हाला लागली सवय काय, खोटे भाव करण्याची, आणि त्या खोट्या भावांनीच आमचा संसार वाढलाय. म्हणून मला काहीच नको. आणि बघा, जितकं आपण परिग्रह परिमाण करतो, जितकं आपण काय करतो, मी अनंत गुणांच्या आतल्या इस्टेटीने सहित आहे, मला बाहेरच्या इस्टेटीची गरज नाही. म्हणून काय सांगितलं होतं, ज्ञानेश्वर, जडेश्वर आणि विभावेश्वर. ज्ञानाचं ऐश्वर जाणलं तर तो ज्ञानेश्वर झाला, जडाला आपलं समजलं तर जडेश्वर झाला, आणि विकारी भावांना आपलं समजलं तर काय झाला, विभावेश्वर झाला. आणि अशा पद्धतीने आम्ही हे सगळे खोटे औदैक भाव करून काय झालं, संसार वाढवलाय. आणि असं ह्या संसारामध्ये आमचं अनादिकालापासून अनंत काळ वेळ गेलाय.
आणि तरी सुद्धा अजून आपल्याला काय तयारी आहे, जाऊ देत अजून थोडा. पण वास्तविक पाहता आम्ही आत्मस्वरूपाला जाणलं तर हे सगळं सहजच दुःख संपलं. मग काय म्हणतो, time and tide is wait for none. आलेली संधी आणि समुद्राची लाट कुणाची वाट पाहत नाही. मग आम्हाला आता ही मिळाली संधी कोणती? स्वभावाला जाणण्याची. आणि ही संधी मिळून सुद्धा आम्ही विकारी भावच करत राहिलो तर आमचं जीवन वाया चाललंय. म्हणून प्रतिपदा म्हणजे पावलो पावली आम्ही आमच्या आत्मस्वरूपालाच जाणणार. आणि असं पावलो पावली जाणू लागलो तर हे आमचं जीवन सार्थकी झालं. म्हणून खाताना मी खाणारा नाही जाणणार आहे, बोलताना बोलणारा नाही जाणणार आहे, चालताना चालणारा नाही जाणणार आहे. म्हणजे अशी शरीराची कोणती पण क्रिया चालली असेल तर काय आहे, त्या क्रियेत मी त्यापासून भिन्न काय आहे, जाणणारा आहे. म्हणून काय सांगितलं, महाराजजींना आहार कुणी दिला असेल तर त्यावेळेस काय लक्षात येलं की महाराजजी आहार घेता घेता स्वभावाला जाणायचे आणि प्रतिक्षिप्त क्रियेने इकडं काय आहे, चावण्याचं काम चाललेलं असायचं. आणि परत ते यायचे विकल्पात परत आतमध्ये स्वतःला जाणायचे. आणि त्यांची स्वतःची दृढता इतकी वाढली की एक एक वेळेला तर काहीच तिथं केस नाही काही नाही तरी सुद्धा पटकन महाराज खाली बसायचे. मग सगळ्यांनी विचारलं का तुम्ही अंतराय केली, ते काय सांगायचे, विकल्प संपला. आपल्याला असं कधी होतं का विकल्प संपला? समोर आपल्याला वेगवेगळे पदार्थ ठेवलेले आहेत दिवाळीचे आणि आपला विकल्प संपला मग आपण ते सोडून निघून गेलो असं होतंय का? उलट आपल्याला आवडतंय म्हणल्यावर त्याला अजून काय करत राहतो आम्ही, अजून पाहिजे अजून पाहिजे मग खात राहतो. मग हे सगळं आमचं काय आहे, बरोबर चाललंय की चुकीचं चाललंय? चुकीचं चाललंय. म्हणून मी खाणारा नाही जाणणार आहे. मी शरीराची कोणती पण क्रिया चालली असेल आणि त्यामध्ये मी जानन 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 रूपाने जाणणारा आहे असं आपण प्रॅक्टिकल करू लागलो तर आपल्याला शांती आहे. म्हणून काय सांगितलं होतं 196 गाथेमध्ये प्रवचन सारामध्ये, ध्यान, ध्यान संतान, ध्यान चिंता आणि ध्यानान्वय सूचन. ध्यान सगळ्यामध्ये कॉमन फॅक्टर आहे, एकाग्र चिंता निरोध ध्यान. एक आत्म्याला अग्र म्हणजे मुख्य करून जाणलं तर ते एकाग्र चिंता ध्यान झालं. आणि असं हे ध्यान सगळ्यामध्ये कॉमन आहे, ध्यान चिंता, ध्यानान्वय सूचन आणि ध्यान संतान. मग ह्या सगळ्यांमध्ये मी स्वतःला जाणणं हे महत्त्वाचं आहे. बघा, आपण आत्म्याला जाणायचं सोडून फक्त खूप दान केलं, पूजा केली, सगळं सगळं केलं, पण हा मी चिदानंद म्हणून जाणीवच केली नाही तर आपलं ते ध्यान झालं, धर्म झाला का?
म्हणून धर्म ध्यान कशाला म्हटलंय? वस्तू स्वभाव धम्मो. वस्तूचा स्वभाव धर्म आहे आणि त्या वस्तूच्या स्वभावाला जाणलं तर धर्म ध्यान आपलं सुरू झालं. आणि स्वभावाला जाणलं नाही तर आपलं धर्मध्यान होऊ शकत नाही. म्हणून आपल्याला सवय काय लावायची? सकाळी झोपताना, सकाळी उठताना, संध्याकाळी झोपताना लगेचच हा मी चिदानंद मग काय करायचा? जाणीव करायचा. आणि अशी जर आपण जाणीव केली तर आपल्याला आत्ता पण शांती आहे, पुढं पण शांती आहे. आणि ही जर जाणीव केली नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे, पुढं पण दुःख आहे. जेवण झाल्यानंतर सुद्धा आपल्याला आता पोट भरलं आहे, मग तिथं सुद्धा लगेचच नवजाप करायचं, लगेचच हा मी चिदानंद म्हणून जाणीव करायचं. असं जर आपण संस्कार केले तर आपलं ध्यान 24 तास चालू आहे. म्हणून फक्त ध्यानाला बसल्यावरच ध्यान करायचं असं नाही आहे, तर जे जे सगळं चाललंय त्या प्रत्येक क्रियेमध्ये ह्यापासून भिन्न मी काय आहे? जाणणारा जीव आहे. आणि असं आपण आपल्या जाणणं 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 स्वभावाला जाणलं तर आपल्या जीवनामध्ये शांती. आणि स्वतःला जाणलं नाही तर आपलं जीवन काय चाललंय? यायचं जन्माला, संसाराचे सगळे काय करायचे? उठाठेवी करायचे आणि मरायचं. काय उपयोग आहे का ते? काहीच उपयोगी नाही आहे. म्हणून मी माझा जाणणार आहे असं म्हणून आपण आपल्या जाणणं स्वभावाला जाणलं तर आपल्या जीवनामध्ये शांती आहे. आणि जाणणं स्वभाव सोडून बाहेरचे सगळे संकल्प विकल्प केले तर आपल्याला सगळं दुःखच भोगावं लागतं. म्हणून माझ्या आतमध्ये अखंड अनंत गुणांचं वैभव आहे. अनंत म्हणजे किती? Infinity plus infinity infinity, infinity minus infinity infinity. म्हणजे आपल्यामध्ये अनंत गुणांचं वैभव आहे. आणि हे अनंत गुणांचं वैभव आपण जाणलं तर आपल्याला आत्ता पण शांती आहे, पुढं पण शांती आहे. आणि अनंत गुणांचं वैभव जाणलं नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे, पुढं पण दुःख आहे. आपल्याला वाटतंय खूप पैसे आहेत, खूप दागिने आहेत, खूप घरामध्ये सगळं जिथल्या तिथं आहे, पण ते आपलं आहे का वैभव? ते आपलं वैभव नाही. म्हणून आपल्याला इतकं लक्षात घ्यायचं की माझं वैभव आतमध्येच आहे. ज्ञानादी अनंत गुणांचा पिंड माझ्यामध्ये सदैव आहेच. आणि अशा आपल्या ज्ञानादी अनंत गुणांच्या पिंडाला आपण जाणू लागलो तर आपल्याला आत्ता पण शांती आहे, पुढं पण शांती आहे. आणि हे आतलं वैभव जाणलं नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. म्हणून आपल्याला प्रत्येक क्षणी काय करायचं आहे? आत डोकवायचं आहे. बघा, तिथं चांदीचे हे सोन्याची अंगठी ठेवली आहे आणि ती मोलकरणी येऊन गेली. लक्ष कुठं असतं आपलं?
तिनं उचललं तर नाही ना? सारखं आपण तिथं लक्ष ठेवून असतो. मग त्या बाहेरच्या वस्तूला तर सारखं सांभाळतो. मग माझा आतला अनंत गुणाचं वैभव ह्या भवात पुढच्या भवात आहे ना माझ्या बरोबर, त्याला आपण पाहिलं तर चालतंय की नाही? पण त्याला आपण पाहत नाही. म्हणजे हे सगळं आपलं काय चाललंय, बरोबर चाललंय की चुकीचं चाललंय? चुकीचं चाललंय. आणि त्यामुळंच आपण आतमध्ये डोकवत नाही. म्हणून 144 कलम समयसारच्या 144 गाथेमध्ये सांगितलंय. म्हणजे तो जर कलम चालू केला तर तिथं काय त्यांनी सांगितलं, मतिज्ञान त्याचप्रमाणे श्रुतज्ञानाने स्वतःला जाणतो. आणि असा 144 कलम लागू केलेला असताना जर डोकं काढलं बाहेर तर काय होतं, पोलिसाचा काय आहे फटका बसतो. सोलापूरला असंच एकदा काहीतरी होतं की नाही बाहेर यायचं कोणी, आणि एक जण आला बाहेर की त्या पोलिसाने त्याला दंडुक्याने मारायला सुरुवात केली. आणि तो म्हणतो की मी काय आहे, वकील आहे, मला मारू नका. ते म्हणतात तू वकील असले तर काय अस, पण तू हा नियम मोडलाय, मार खावाच लागणार. म्हणजे ह्यातनं आपल्याला लक्षात घ्यायचं की 144 कलम स्वभावात राहण्यासाठी 144 गाथेत सांगितलं, आणि तो जर आम्ही कलम मोडला तर आम्हाला विभावाचा मार बसल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आम्हाला आतमध्ये हा मी चिदानंद जाणण्याची सवय लागली तर बाहेरची ही खोटी सवय काय झाली, सहजच संपली. अनेक जन्म आम्ही हा बाहेरचा प्रयोग केला. आता प्रयोग करायचा राहिलाय काय आहे, स्वतःला जाणायचं. आणि असं स्वतःला जाणू लागलं तर बाहेरचे सगळे काय झाले, दंड फंद संपले. बघा राजूला आणि नेमिनाथांचं काय झालंय, विवाह ठरलेला आहे. आणि ठरलेला असताना काय झालं, नेमिनाथांना वैराग्य झालं, निघून गेले. आणि राजूला सगळे समजावतात, अजून कुठे लग्न झालंय, आपण दुसरं बघू. पण ती काय म्हणते, एकदा मनाने वरलं वरलं, आता मी परत दुसऱ्याशी करणार नाही. किती समजावलं तरी ती ऐकायला तयार नाही. तिनं पण काय केली, दीक्षा घेतली आणि स्वतःचं आत्मकल्याण केलं. आणि एके दिवशी पावसात भिजली म्हणून एका गुफेमध्ये कपडे वाळवायला गेली आणि अंधारात काय दिसलं नाही, आतमध्ये एक मुनी असतात. तर ते कोण असतात, ते गृहस्थाश्रमीचे ह्यांचे काय असतात, नेमिनाथांचा चुलत भाऊ असतो. आणि त्याची इच्छा होती की राजूल बरोबर विवाह करण्याची. आणि आता राजूल तिथं आलीच आहे म्हटल्यानंतर त्यांनी आपले खोटे भाव प्रदर्शित केले की तिनं काय केलं, इतकं ताडन केलं, इतकं ताडन केलं की त्यामध्ये त्यांचं स्थितीकरण झालं. अनादिकालापासून आपण हे सगळे भोग भोगले, त्यात काही आनंद नाही. आणि आता तुम्ही आत्मकल्याणाच्या मार्गाला आहे ना, तर आत्मकल्याणच नीट करा आणि स्वतःलाच जाणा, स्वतःचा आनंद भोगा. ह्या बाहेरच्या शरीराच्या भोगामध्ये आनंद नाही. म्हणून आपल्याला भाव कसे ठेवायचे आता, मोक्षाला जाईपर्यंत अघोर ब्रह्मचारी. धौलाकरांनी काय सांगितलं, अघोर म्हणजे महाभयानक ब्रह्मचर्य करा. आणि असं अघोर ब्रह्मचर्य धारण केलं तर आपल्याला बाहेरच्या विभावाची रुची राहणार नाही. म्हणून इतकं आतमध्ये स्वभावाची रुची केली की बाहेरची विभावाची सगळी रुची सहजच संपली. आणि जर आम्ही विभावाचीच रुची केली तर काय आहे, दुःख आहे. मग आपल्याला असे भाव होतात का, मी ब्रह्मचर्य घेऊन टाकावं, मी आत्मकल्याणच करावं, होतात का भाव? सगळे गपचूप बसतात. आता बाहेर उभा राहावा, ज्यांचं ज्यांचं लग्न झालं नाही त्यांनी बाहेर उभा राहायचं आणि झालेल्यांच्या काय करायच्या, भेटी घ्यायच्या, इंटरव्ह्यू घ्यायचा आणि तुम्हाला किती किलो आनंद मिळालाय, किती शांती आहे. पहिल्यांदा काय म्हणायचं, लग्न झाल्या झाल्या म्हणायचं तू तू, नंतर मै मै, आणि नंतर तू तू मै मै करणार, संपलं. एवढ्यातच संसाराचं सूत्र संपलं. आणि पहिल्यांदा काय म्हणायचं, प्राणनाथ, नंतर नाथ, आणि तो जिवंत असतानाच अनाथ झालो म्हणजेच घटस्फोट झाला. आणि तिथं पत्नीला काय म्हणायचं, चंद्रमुखी म्हणायचं, नंतर सूर्यमुखी, आणि नंतर काही दिवसांनी ज्वालामुखी. म्हणजे हे सगळं काय आहे, संसाराचं थोडक्यात दिग्दर्शन केलं. म्हणून मला ह्या असल्या दुःखाच्या संसारात पडायचं नाही. अगदी हळू म्हणायचे, होणार जोरात नाहीच. आपण एवढे तरी संस्कार केले ना, हे संस्कार कुठल्या तरी जन्मात आपल्याला येतील उदयाला आणि आपलं काय होईल, आत्मकल्याण होईल. करायचं का लग्न करायचं?
नाही, आत्मकल्याण करायचं, आत्मकल्याण करायचं.
होय म्हणे. हा, आत्मकल्याण करायचंय, मग ठीक आहे. म्हणजे आपल्याला असे भाव व्हायला पाहिजेत. हे भाव झाले तरच आपल्याला मनुष्य जन्म मिळून फायदा आहे. म्हणून दौलाकरांनी काय सांगितलं, मानव मान ज्ञान मा मिनोती, जो स्वतःला जाणतो तो मानव आहे आणि जो स्वतःला जाणत नाही तो पशु आहे. म्हणून बघा किती आपल्याला आतमध्ये स्वतःच्या चैतन्याची रुची लागली पाहिजे आणि अशी रुची लागली तर ही बाहेरची खोटी रुची संपली. म्हणून काय म्हटलं की ओ दिन की अब निश दिन मैं भावनाई भाऊ शुद्धोपयोगी योगी मुनि के कब दर्शन मैं पाऊं, अमूल्य ये घड़ी में अंतर में ये ही चाहूं, कृपा दृष्टि गुरु की जिससे स्वयं को जानूं. तर अशा रीतीने काय आहे, ओ दिन की अब निशदीन, मी रात्रंदिवस काय करतोय, ए भावना भाव की मला शुद्धोपयोगी मुनींचंच दर्शन होऊ दे. आणि अमूल्य हे घडी ही आपल्याला अमूल्य संधी मिळाली आहे आणि यामध्ये मी त्या मुनींचं दर्शन करून त्यांच्या कृपादृष्टीने मी स्वतःला प्राप्त करेन. आणि असं जर आम्ही स्वतःला प्राप्त केलं तर आमचं जीवन सफल आहे. आणि जर आम्ही स्वतःला प्राप्त केलं नाही तर आमचं जीवन काय चाललंय, वाया चाललंय. म्हणून जीवन वाया जाऊ नये असं जर वाटत असेल तर मला सतत हा मी चिदानंद म्हणून जाणायचं आहे. मग प्रतिपदा काय सांगितलं, पावलो पावली स्वतःला जाणायचं आहे. एक पाऊल उचललं की लगे हा मी चिदानंद जाणलं, दुसरं पाऊल उचललं की परत चिदानंद म्हणून जाणलं. आणि असं जर आपण स्वतःला जाणू लागलो तर आपल्याला ध्यानाचा अभ्यास झाला. आणि फक्त मुनींनीच ध्यान करायचं असतं किंवा काय असतं की दीक्षा घेतल्यावरच हे ध्यान होतं, आता होत नाही, अशी कल्पना चुकीची आहे. गृहस्थ अवस्थेत, अव्रती अवस्थेत सुद्धा आम्ही स्वतःला जाणू शकतो आणि स्वतःचं ध्यान करून आनंदाला प्राप्त होतो.